श्रीराम सेना, हिंदू राष्ट्र सेना जनजागृती समितीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर.
नमस्कार, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. नवी मुंबई येथे धारावी येथे आपल्या विश्व हिंदू परिषदचे निष्ठावंत कार्यकर्ते अरविंद वैश्य यांची भर चौकात पोलिसांसमोर निर्घृण कोयत्याने हल्ला करून निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या निषेधात आज आम्ही इथे चंदगडमध्ये जमा होऊन जिल्हाधिकाऱ्यांना तहसीलदार कार्यालयामध्ये आपण निवेदन दिलेलं आहे व जे कोण आरोपी असतील त्यांना पोलिसांनी लवकरात लवकर पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी व इथून पुढे महाराष्ट्रात कोणत्याही हिंदू युवकाकडे जे जिहादी लोक आहेत ते वाईट नजरेकडनं बघून आणि हिंदू युवकांची जी वारंवार जी हत्या होत आहे हे थांबणं गरजेचं आहे आणि सरकारनं याच्याकडे दखल घेऊन योग्य तो कायदा निर्माण करून जे कोण आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा देऊन आमच्या हिंदू युवकांना जे त्यांनी बळी दिलेले आहेत त्यांचं काहीतरी जे हिंदू धर्मासाठी जे कार्य करत होते त्यांचं काहीतरी हिंदू धर्मासाठी जे प्राण दिले आहेत त्यांचं काहीतरी सार्थ होण्यासाठी त्या आरोपींना फाशी शिक्षा देणं गरजेचं आहे. एवढीच आमची इच्छा आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.